राज्य सरकारने सव्वा अकरा लाख टन सोयाबीनची खरेदी केली असून शेतकऱ्यांकडे शिल्लक असलेल्या सोयाबीनसाठी केंद्राकडे खरेदीची मुदत वाढवून मागण्याची विनंती केली आहे. राज्यातील शासकीय गोदामांची परिस्थिती वाईट आहे. खरेदी केलेल्या सोयाबीनमुळे गोदामात जागाच शिल्लक नाही. सोयाबीन खरेदीच्या या सर्व प्रक्रियेचाही व्यापाऱ्यांनी गैरफायदा देखील घेण्याचा प्रयत्न केला असून त्यांची सखोल चौकशी सुरू असल्याचे राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल म्हणाले आहेत. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
आता आम्ही केंद्राकडे मागितलेलं आहे, आमच्याकडे सोयाबीन सव्वा अकरा लाख टन हे खरेदी झालेलं आहे. केंद्राकडे आम्ही विनंती केली आहे की सोयाबीन खरेदीची मुदत आम्हाला वाढवून द्यावी. गोडाऊनची परिस्थिती थोडी बिकट आहे आणि त्याच्या माध्यमातून सामान्य शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल हा प्रयत्न आमचा चालू आहे. काही व्यापारी सुद्धा याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा घेतात, त्याची सखोल चौकशी सुद्धा करण्याची सूचना मी विभागाला दिलेली आहे. परंतु सामान्य शेतकरी याला न्याय कसा मिळू दे मिळू शकेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. सोयाबीन ठेवायला जागा जरी नसली तरी आम्ही आता प्रायव्हेट आपले वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशननी प्रायव्हेट काय गोडाऊन मिळू शकतील का अशी मागणी केली. त्याच्यामध्ये काही ठिकाणी सोयाबीन, कापूस, मका हा सगळा गोडाऊनमध्ये खरीपचा पूर्ण माल भरल्यामुळे निश्चित याच्यामध्ये अडचणी येतात आहे. त्या अडचणीमधनं मार्ग काढण्याचा आमचा प्रयत्न.